पाहू शकता, बैलासारखी मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. माप बघू शकता किती मोठं आहे. खिल्लार गाय आहे, चप्पल चलाक आहे. कोसा खिल्लार आहे. मोठं माप आहे कोसा खिल्लार मध्ये. गाब दिसते काय?
तानाजी मासाळ.
तानाजी मासाळ, गाव?
चिंचोली.
चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
Mobile number तोंडपाठ.
सांगितले.
40 सारखे.
40 सांगितले, कमी जास्त होतील. कुठला वळू भरलाय?
जवळ.
जवळचा कोणाचा?
त्यांचं नाव माहित नाही.
हा?
त्यांचं नाव माहित नाही.
किती महिन्याची गाब आहे?
4 महिने गाव.
दूध किती देते?
वासरूच पितं, दूध काढत नाही.
दूध नाही निघत, फक्त वासरापुरतं. मोबाईल नंबर सांगा की. हा.
शूटिंग काढा.
सांगा नंबर.
9021.
9021.
566549.
566549. ज्यांना कोणाला हवे असेल ही गाय, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. इथली सांगोला तालुक्यातली गाय आहे जवळची, कोशी खिल्लार मधले.